नाही थांब, तोडताना फक्त.
आता पप्पा ह्याचं काय करायचं?
ती काय ठेवायचे?
मला तर वाटलं चिप्स बनवायचे.
ती ती कच्च्या लागत असेल तिथला
हा, हे कच्चे नाही का मग?
जास्त म्हणजे कवळे जरा ते पिकाय झालेत ना हे. आता इथं पिकाय ठेवू कोणता
किती किलो असेल पप्पा हे?
ही आणि याच्यात मध्ये पंचवीस आहे एका याच्यात पंचवीस पंचवीस एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ फणे आहे, म्हणजे दोन दोनशेच्या वर केळं असतील. याला पकड बरं.
ओक ओक. दिसला का?
हा दिसलं. मी नाही तोडला मागाशी, दोन होते दोन. घे घे मम्मी घे ना.
दे आजी ते.
ओय आजी,
मी जाते एवढं टाकून.
फेक.
तुला केस नाही लय पिकलेलं आहे ते दाबलं ना.
हा हा फेक.
तू इथं ये माझ्यापाशी.
फेक ना, मी धरते.
खाली पडेल त्या याच्यात.
खाली पडत मग काय आता इथं इथं ये, मी हातात देतो तुला. श्री रामकृष्ण
लेकीला द्यावा.
अंग अशी रामकृष्ण हरी.
बाब उतर खाली आता.
का
नाही नाही, दादल्याला म्हणते ना, उतर ना बाळा.
का
आता झालंय ना,
नाही अजून एवढे राहिले एवढे राहिले की लय राहिले.
बस झालं, आपल्या लोणच्या पुरत्या झाल्यात बाळा.
अगं पण आखे तोडून काढू की पावसाळा आखे खराब होईल.
मग पिकले ते खायला होत्या ना.
तर आई आलेली आहे पुण्याला आणि आईनी भरपूर मिरच्या आणल्यात, कोथिंबीर आणली, अंडी आणलेत, टोमॅटो आणलेत, परत कारली आणल्यात आणि कोथिंबीर त्यांच्या रानातलीच होती.
सगळे घेतलं.
भरपूर कोथिंबीर, वांगी पण रानातच होती आईच्या. तर आई आलेली पहा पुण्याला, आत्या तर पहिल्याच होत्या.